30 सप्टेंबर रोजी आरक्षण अबकड वर्गीकरणाबाबत आयोगाच्या निर्मितीची घोषणा होणार ही अपेक्षा असल्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बहुसंख्य कार्यकर्ते मंत्रालय येथे एकत्रित झाले होते. आयोगाच्या निर्मितीची घोषणा न झाल्यामुळे नामदार शंभूराजे देसाई यांच्याशी चर्चा करायला 30 ते 35 कार्यकर्त्यांचे शिष्टमंडळ भेटले. मंत्री महोदयांनी सांगितले, एकापेक्षा अधिक जण असले की एकमत पटकन होत नाही. आपले समाजात देखील एकमत नाही. तेव्हा आम्ही ठामपणे सांगितले, समाजाचे एकमत झाले आहे. एखाद्या व्यक्तीचे दुमत असेल तर ते गौण समजावे, अपवाद असू शकतो. संपूर्ण समाज एकमताने तयार झाला आहे. नामदार महोदयांना पटले, त्यांनीच विश्वास दिला, ग्वाही दिली. उद्याच आम्ही न्यायमूर्ती शिंदे आयोगासारखा विचार करून लवकरच घोषणा करू. हा समाजाच्या एकजुटीचा विजय आहे. 101% आयोगाची घोषणा होणारच. समाजाची अशीच एकजूट असावी. निवेदन देताना शंकरभाऊ तडाखे, अण्णा धगाटे, मुखेडकर, सतीश कावडे, गणपत भिसे, रणधीर कांबळे उपस्थित होते. प्रतिनिधी संजय खैरनार, सातपूर, नाशिक.
जाती लोकसंख्येने जास्त आहे, त्यातल्या त्यात चर्मकार हे पुढारलेले आहेत. बौद्ध समाज हा एक प्रगल्भ विचारानं पुढं जातो आहे, एकजुटीनं पुढं जातो आहे. मग राहिला वाल्मिकी आणि मातंग समाज हाच दुर्बल झालेला आहे. मग अशा याच्यात आम्ही अबकड वर्गीकरण मागतो आणि ती काळाची गरज आहे. कारण अबकड वर्गीकरण मागितलं तर समाजातला एक समान दर्जा निर्माण होईल, प्रत्येकाला समान अधिकार मिळतील आणि मग एक अबकड वर्गीकरणाच्या माध्यमातून मागासवर्गीयांची एकजूट भक्कम अशी होईल. आज कसं आहे, मागासवर्गीय एक दुसऱ्याशी मनं दुभागलेली आहेत तरी एक दुसऱ्याशी मिळून मिसळून राहतात, परंतु मनं दुभागून त्यातून काही समाजाची प्रगती होती, काही समाज अत्यंत दारिद्र्य अवस्थेत आहे. यासाठी अबकड वर्गीकरण हे झालं पाहिजे अशी सर्वांची भावना आहे. आणि याचा सर्व म्हणजे भारतभर अभ्यास केल्यानंतर 1 ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या 6 प्रमुख न्यायाधीशांनी एकमतानं निर्णय दिला. त्याला केवळ एकच न्यायाधीशांचा विरोध होता. अशा पद्धतीने भारताच्या एकंदर सर्व समाज घटकांवर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा अत्यंत त्यांनी वास्तववादी स्वरूपातून दिलेला आहे. त्यात त्यांनी प्रत्येक राज्याला हे अधिकार दिले आणि राज्याने प्रत्येक समाजाचा इम्पिरियल डाटा तयार करून त्या समाजाची सामाजिक परिस्थिती काय आहे आणि त्यानुसार अबकड वर्गीकरण करावं आणि त्या पद्धतीचा अहवाल हा तयार ठेवावा असं प्रत्येक राज्याला त्यांनी एक सूचना दिल्या किंवा त्यावर मार्ग काढलेला आहे. तर अशा पद्धतीने महाराष्ट्र शासनाने देखील यात पुढाकार घेऊन अबकड वर्गीकरणावर एक आयोग नेमण्याचं ठरवलं. त्या दृष्टीनं 30 सप्टेंबर रोजी आयोगाची घोषणा होणार होती, आयोग नेमले जाणार होता आणि त्यामुळे आम्ही सगळं मुंबईत बरेचसे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून लोकं आली होती, आयोगाच्या नेमणुकीची वाट पाहत होते, परंतु आयोग काही नेमले गेला नाही. तर आयोग नेमले गेला नाही आणि मग आम्ही विचार केला की आपण नामदार साहेबांना भेटूया आणि त्या पद्धतीने त्यांना निवेदन दिले. निवेदनाची सविस्तर कशा पद्धतीने निवेदन दिलं, काय घडलं ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपणाला सांगेल. जय लहुजी, जय अण्णा, जय भीम.